हो, नमस्कार सर.
हां, नमस्कार नमस्कार, बोला.
आज आहे म्हटलं 22 सप्टेंबर, संध्याकाळचे 4 वाजलेले आहे. तर पुढील अंदाज कसा राहणार सर?
हं, हं. आज 22 सप्टेंबर संध्याकाळचे म्हणजे दिवस मावळतीचे 4 वाजलेत आणि राज्यामध्ये आपण बघितलं आहे तर पैठण, गंगापूर, अंबड परिसर, त्याचबरोबर घनसावंगी पट्टा, जालन्याचा जो दक्षिणेकडील भाग आहे, बीडपर्यंत, गेवराई तो काही पट्टा आहे, या भागामध्ये गरमीची लेवल आणि ह्युमिडिटीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हां हां.
पण गरमीची लेवल वाढली वाढली म्हणजे पाऊसच येतो असं काही नाही आहे.
हां.
ज्या सिस्टीमला जी पोषक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते त्या परिस्थितीनुसार कदाचित पैठणसारख्या ठिकाणी, अंबडसारख्या ठिकाणी, गेवराईसारख्या ठिकाणी बऱ्याच भागांना 70 ते 75% पाऊस क्लाउड कव्हरिंगसह आगमन करणार आहे.
हां.
त्याच्यामध्ये जोर चांगला राहील. विजांचा कडकडाट पैठण, अंबड भागामध्ये गरमीचे लेवल पाहता जास्त राहणार आहे. आणि हा जो पाऊस आहे मध्यरात्रीपर्यंत नाशिकच्याही काही भागांमध्ये सरकणार आहे. काल आपण नाशिकचं बोललो होतो, पण नाशिकच्या मोजक्या भागात बोलले, पण आज बऱ्याच ठिकाणी सटकारे, पेंडवणी असा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. आणि नाशिकचा जो क्षेत्र आहे पूर्वेकडील, दक्षिणेकडील तो घेईल सुद्धा चांगल्या पद्धतीनं.
हां हां.
अहमदनगर बरोबरच पुण्याचाही काही दक्षिणेकडील भाग, बारामती परिसर हा घेणार आहे. अहमदनगरला काय होईल, सकाळ सुरुवातीला ढगाळलेल्यासारखं वातावरण 5-6च्या सुमारास होईल, गार झाल्यासारखं वातावरण होईल, थंड वातावरण होईल. पण हा पाऊस गरमी यांच्या भागात जर जास्त असेल तर सिस्टम अजूनही पुढे सरकणार आहे. जे बनलेलं सिस्टम पुढे सरकेल, सरकलेल्या सिस्टमला अजून गती मिळेल आणि ते पुणे ते नाशिकचा दक्षिणेकडे भाग कव्हर करेल. गंगापूरची ही दक्षिण बाजू तो घेणार आहे. म्हणजे अशी परिस्थिती या भागातली आहे.
हां हां.
आणि दक्षिण महाराष्ट्राचा विचार केला तर सांगोली परिसर आहे, जत परिसर आहे, सांगलीचा जो काही भाग आहे आणि इकडे सोलापूरचा सुद्धा जो अक्कलकोटकडील आणि सोलापूरच्या मधला जो भाग आहे इथेही भाग बदलत सिस्टम तयार होईल. धाराशिवचा विचार केला तर बार्शीकडली साईड जी आहे, परत पाटोदा कडाष्टी भाग जो आहे, बीडची म्हणजे ही साईड राहील, त्या भागांमध्ये सुद्धा असणार आहे.
हां हां हां. तर सर, काही शेतकरी मित्रांचे असे सुद्धा प्रश्न होते की काही आमच्या भागामध्ये ऊन आहे, काही शेतकरी म्हणत आहे की आमच्या भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि काही शेतकरी असे वेगळेच शेतकरी आहेत 2-3, तर ते म्हणत आहे की बा आमच्या भागामध्ये ऊनच आहे, पाऊस झालाच नाही.
कसं आहे सर, परत परत तीच गोष्ट समजून सांगणं म्हणजे चुकीचं आहे.
हां.
महाराष्ट्राला मोठा पाऊस आहे, पण प्रत्येक वेळेस तो पहिल्या सुरुवातीला सगळे भाग कव्हर करणार नाही. मी पहिले सांगितलं, मी टक्केवारीनुसार अंदाज सांगत होतो तुम्हाला की <clears throat> भाग बदलणं हा भाग वेगळा झाला आहे, पण कोणत्या जिल्ह्याला किती टक्केवारी ह्यानुसार.
हां, बरोबर. हां.
आता उदाहरणार्थ काल आपण दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम मराठवाड्यामध्ये प्रभाव राहील, पण मराठवाड्यामध्ये किती टक्के प्रभाव राहील त्या प्रभावानुसार जो पाऊस पडला त्यापेक्षाही कमी टक्क्यामध्ये पडला आहे.
हां हां.
ठीक आहे.
हां.
तर आता पश्चिम महाराष्ट्राची आज 22 सप्टेंबर आहे, अजूनही त्या भागामध्ये कडक ऊन आहे, गरमी होते, पावसाचा कुठला पत्ता नाही आहे. पण यांना अजूनही आश्वासन देतो की संध्याकाळपर्यंत बऱ्याचशा भागांमध्ये होईल. आणि असं नाही की हा सर्वदूर होणार नाही, वातावरण सर्वदूर पाहायला मिळेल. नगर असेल, पैठण असेल, गंगापूर असेल, सर्वदूर वातावरण पाहायला मिळेल. पण पाऊस असा भाग बदलत काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कामापुरता होणार आहे. बीड असेल, इकडे असेल ह्या भागामध्ये.
हां, हां. हं, हं.
अमरावतीचा विचार केला तर अमरावतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी होईल, म्हणजे सगळ्या भागात नाही. व्यास मोठा असतो जिल्ह्यांचा, परीघ मोठा असतो, त्या पद्धतीने तो पाऊस होणार आहे.
हं.
आणि एवढंही सांगेल, अजूनही पाऊस सुरुवात केलेली आहे आताशी पावसाने, त्यांनी काही शेवट केलेला नाही आहे की जाणार लगेच पुन्हा लगेच संपला असं नाही आहे.
हो ना.
पाऊस हे 2 दिवस सुरुवातीचे आहेत. उद्या मिडियम पद्धत आहे, आज कमी, उद्या मिडियम पद्धत आहे, परवा दिवशी हाय पद्धत आहे.
हां.
म्हणजे मिडियममध्ये जवळपास तो अर्धा महाराष्ट्र कव्हर करेल उद्या संध्याकाळपर्यंत. दुपारी लगेच कमी नका करू, संध्याकाळपर्यंत कव्हर करेल 23 तारखेला.
हां, हां.
आणि 24 तारखेला एकही भाग असा आहे ते सुटणार नाही, कमीत कमी त्याला पेंडवरतं तरी होईल आणि बाकीच्या भागांना खूप मोठा पाऊस होणार आहे.
हां.
ज्या गोष्टी आपण अति तीव्रतेने बोललो, जे थंबनेलवरती काही जण टाकतात त्या पद्धतीचा पाऊस महाराष्ट्राला अजून पाहायचा बाकी आहे. 6 ऑक्टोबरपासून पाऊस, 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस आहे, त्यानंतरही तारखा पुन्हा लांबणार आहेत पाऊस वाढण्याच्या.
हां, हां.
कमीत कमी 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस फिक्स आहे. आणि ही 21-22 जी आहे ही पाऊस सुरुवात करणारी पाऊस आहे.
हां, बरोबर. हां.
20 तारखेला किंचित ठिकाणी झाला आहे, 21ला दक्षिण महाराष्ट्र जीव जाईपर्यंत भागांमध्ये काही ठिकाणी पाऊस झाला आहे.
हो.
आज 22 तारीख आहे, ही पूर्ण होऊ द्या. पश्चिम महाराष्ट्राला सकाळच्याला मेसेज येतीलच किती पडलाय म्हणून.
हां.
आणि पूर्व मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल आणि खानदेश अजून बाकी आहे. खानदेशलाही अजून खूप मोठा पाऊस आहे.
हां.
फक्त 23 तारखेला पूर्ण होऊ द्या आणि मग पुढे पावसाचे मेसेज करा.
हां, हां. तर शेतकऱ्यांनी नाही का सर पूर्ण व्हिडिओ पाहूनच नंतर कमेंट करायला पाहिजे.
व्हिडिओ तर त्यांनी आता पाहिलाच समजा, तुम्ही बोलले त्या टायमिंगपर्यंत व्हिडिओ पाहिलाच त्यांनी.
हां.
आता फक्त थोडी दम आणि धीर धरायची गरज आहे सध्या.
हं. हां, हां.
चालेल.
Okay, okay, okay. धन्यवाद सर.
हो.